गमावलं मी पण होतं, गमावलं तिनं पण होतं. फरक फक्त एवढा आहे, तिला मिळवण्याकरता मी सर्व काही गमावलं आणि तिनं सर्व काही मिळवण्याकरता मला गमावलं. कधी कधी खूप दूरपर्यंत जावं लागतं हे बघण्यासाठी की आपलं जवळचं कोण आहे. राहा तू कुठंही, पण जप मात्र स्वतःला. आडोशाला उभं राहून पाहीन मी तुझ्या सुखाला. जवळची नातीही माणसाला कधी कधी खूप छळतात. जितकं जास्त जपाल तितकं आपणाला आणखी दूर लोटतात. प्रेमाचं सारं कर्ज फेडलंय मी, हिशोब उरलाय तो फक्त तू दिलेल्या जखमांचा. आज मला खूप रडावंसं वाटतंय, स्वतःशी परत खूप भांडावंसं वाटतंय, भरलेल्या डोळ्याने आरशासमोर बसावंसं वाटतंय आणि आपलं कोणीच नाही म्हणून स्वतःचेच डोळे पुसावेसे वाटतायत. तुझ्यासाठी खूप सोपं असेल मला विसरणं, पण माझ्यासाठी खूप कठीण आहे तुला विसरून जगणं. प्रेम त्याच्यावर करा ज्याचं हृदय कधीच तुटलेलं आहे, कारण कारण हृदय तुटण्याचं दुःख त्याच्या इतकं कुणालाच माहीत नसतं. माझ्यापासून दूरच जायचं तर खुशाल जा, फक्त एवढंच लक्षात ठेव, पुन्हा मागे वळून बघायची मला पण सवय नाही. जीवनात प्रेम एकदाच करायचं असतं, मन कधी कोणाचं मोडायचं नसतं. ज्यानं केला भरवसा त्याच्या भावनांशी कधी खेळायचं नसतं. ज्या हक्काने आपण आपला राग व्यक्त करतो तेवढ्याच हक्काने आपले प्रेम व्यक्त करा, कारण नातं तोडणं सोपं आहे, पण ते पुन्हा जोडणं खूप अवघड आहे. तुमच्या रडण्याने जर गेलेली व्यक्ती परत येत असती तर ती व्यक्ती तुम्हाला एकटं सोडून का गेली असती? तू माझ्याशी प्रेम कर अथवा तिरस्कार, दोन्ही माझ्याच पक्षात येईल. जर तू माझ्याशी प्रेम करशील तर मी तुझ्या हृदयात असेल, आणि तू जर माझ्याशी तिरस्कार करशील तर मी तुझ्या मनात असेल. इतकी वर्ष झाली आता तरी स्वप्नात येऊ नकोस. दूर आपण कधीचे झालोय, प्लीज आठवणीत भेटू नकोस. झालंय ब्रेकअप तरीही डोळ्यांना वाट पाहायला लावू नकोस. खरंच सांगू का तुला, माझ्या मनात आता तू राहू नकोस. नेहमीच आनंद मिळेल असं नाही, पण कधी कधी दुःख पण सोसावं लागतंय. कितीही अहंकार असला तरी प्रेमात मात्र कधी ना कधी झुकावंच लागतंय. तिच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा समजलं प्रेम कशाला म्हणतात, आणि सोडून गेली तेव्हा समजलं खरं प्रेम कशाला म्हणतात. माणसाचं आयुष्य जीवनात दोन वेळा नक्की बदलतं. कुणीतरी खास व्यक्तीनं जीवनात प्रवेश केल्यावर आणि कुणीतरी खास व्यक्ती न कळत सोडून गेल्यावर. माहिती आहे तुझ्या नजरेत मला काहीच किंमत नाही. पण माझी किंमत त्यांना विचार ज्यांना मी वळूनसुद्धा पाहत नाही. एखाद्याला सोडून जाताना मागं वळून पाहावंसं वाटलं तर पुढं जाऊ नये. जीव घेण्या माणसांच्या गर्दीत एकटं राहण्यापेक्षा जीव लावणाऱ्या माणसांच्या मनात भरून राहावं. ती जाता जाता मोठ्या गर्वानं म्हणाली, तुझ्यासारखे खूप भेटतील मला. मी पण हसून तिला विचारलं, आता माझ्यासारखाच का पाहिजे तुला? खूप काळजी घेणारेच आपल्याला रडवून जातात. कितीही मनापासून प्रेम करा, तुझ्याशिवाय जगू शकत नाही असे म्हणणारेच एक दिवस सोडून निघून जातात.